माजलगाव धरणाची सकाळी दहा वाजण्याची आकडेवारी समोर आलेली आहे. सकाळी दहा वाजण्याच्या आकडेवारीनुसार माजलगाव धरण जे आहे ते एकूण किती टक्के भरलेलं आहे, त्याचबरोबर धरणात पाण्याची आवक सध्या किती क्युसेसने चालू आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या सकाळी दहा वाजण्याच्या ताज्या आकडेवारीनुसार माजलगाव धरण जे आहे ते चोवीस पॉईंट एकतीस टक्के भरलं असल्याची अधिकृत आकडेवारी समोर येताना आपल्याला पाहण्यास मिळालेली आहे. याचबरोबर ह्या धरणामध्ये उपयुक्त पाणीसाठा जो आहे तो दलघमीमध्ये आता पंच्याहत्तर पॉईंट सत्तर दलघमी इतका झाले असल्याचे देखील ह्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर माजलगावच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक जर पाहिली तर जायकवाडीच्या उजव्या कालव्यामार्फतच येणारी पाण्याची आवक सध्या सुरू असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. गेल्या दोन दिवसापासून माजलगाव धरण क्षेत्र व परिसरामध्ये पावसाने हजेरी लावल्यामुळे आता माजलगाव धरणाची टक्केवारी वाढताना देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. माजलगावच्या धरणामध्ये उजव्या कालव्यामार्फत येणारी जी पाण्याची आवक आहे ती एक हजार शंभर क्युसेस इतक्या वेगाने असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्याचबरोबर धरण परिसर व क्षेत्रामध्ये पावसाने हजेरी लावल्यामुळे आता माजलगावच्या धरणाची टक्केवारी जी आहे ती चोवीस पॉईंट एकतीस टक्के इतकी झाल्याची देखील ह्या आलेल्या अधिकृत आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. माजलगाव धरण परिसरामध्ये दोन दिवसापासून काही प्रमाणामध्ये पावसाने समाधानकारक हजेरी लावल्यामुळे आता धरणाची पाणी पातळी वाढताना देखील पाहण्यास मिळत आहे. माजलगाव धरणाची आकडेवारी जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.